सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. प्रभू श्री रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या नगरीत सोमवारी 22 जानेवारीला संपन्न होत आहे. या पवित्र दिवशी ichalkaranji व परिसरात रक्त सांडायचे नाही, तसेच सर्व परिसरातील मटण व चिकन विक्रीची दुकाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्याचा निर्णय ichalkaranji शहर बकरी मटण विक्रेता असोसिएशनने घेतला असल्याची माहिती अध्यक्ष रमेश इंगवले यांनी दिली. सोमवारी अयोध्या नगरीत श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. या सोहळ्यात संपूर्ण देश सहभागी झाला आहे. देशात राममय वातावरण झाले असल्याने अशा पवित्र दिनी रक्त सांडायचे नाही असा निर्णय घेत ichalkaranji शहर बकरी मटण विक्रेता असोसिएशनने चिकन व मटनची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे मटण चिकन व्यवसाय बंद ठेवण्याबाबत मुस्लिम मटण व्यावसायिकांनी पुढाकार घेतला असल्याने संघटनेच्या वतीने मुस्लिम व्यावसायिक बांधवांचे अभिनंदन करण्यात येत आहे. याबाबतची माहिती असोसिएशनच्या शिष्टमंडळाने उपायुक्त तैमूर मुल्लानी यांची भेट घेऊन दिली. यावर मुल्लानी यांनी ichalkaranji शहरातील चिकन मटण विक्रेत्यांनी घेतलेला निर्णय अभिमानास्पद असून राज्यात किंबहुना देशात मटण विक्रेत्यांनी हा आदर्श घ्यावा असे सांगितले. यावेळी अध्यक्ष रमेश इंगवले, उपाध्यक्ष मोहम्मद दरगावाले, सेक्रेटरी दिलीप भोपळे, संचालक अमीर सर्जेखान, रमजान आलासे, किशोर इंगवले, अल्ताफ आलासे, सागर कलाल, सादिक बेंद्रे आदी उपस्थित होते.
दिनांक 22 सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये राम मंदिराची प्रतिष्ठापना होत या निमित्ताने ichalkaranji शहर मटण विक्रेता असोसिएशन चिकन आणि मच्छी आम्ही खाटीक समाजाने टोटल पूर्णपणे व्यवसाय बंद ठेवून या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यांनी आम्ही व्यवसाय बंद ठेवून सहकार्य करणार आहे. यामध्ये मुस्लिम समाजानं, बहुतांश मुस्लिम समाजानं इचलकरंजीतल्या खाटीक विक्रेता संघटनेनं पुढाकार घेऊन आम्ही सर्वानुमते त्या दिवशी एकही रक्त थेंब सांडायचा नाही असा निर्णय घेऊन सोमवारी आम्ही बंद करतो.